pathardi तालुक्यातील माणिकदौंड परिसरातील असलेल्या बोरसेवाडी येथे श्रीमद भागवत कथा उत्साहात संपन्न झाली. प्रज्ञाचशु हभप मुकुंद काका जाट देवळेकर यांच्या प्रेरणेतून ही कथा संपन्न करण्यात आली आहे. pathardi तालुक्यातील माणिकदौंडी परिसरातील असलेल्या बोरसेवाडी येथे श्रीमद भागवत कथा उत्सवात संपन्न झाली. प्रज्ञाचशु हभप मुकुंद काका जाट देवळेकर यांच्या प्रेरणेतून ही कथा संपन्न होत आहे. बोरसेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते स्वर्गवासी बबनराव बोरसे यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने या भागवत कथाचे आयोजन करण्यात आले होते. हभप गोविंद महाराज यांच्या सुमधुर वाणीतून कथेचे निरूपण करण्यात आले. रुक्मिणीचा विवाह कृष्ण भगवंता समवेत झाल्याच्या प्रसंगाची कथा नुकतीच संपन्न झाली.
पण दाऊ भैया आले, भागने के लिए हम और लढने के लिए दाऊ भैया. रुक्मिणीला पकडलं, रुक्मिणीला पाच पाट काढले, त्यानं वेगळं नगर वसवलं वगैरे वगैरे कथा आहे, तिकडे मी जात नाही. मूळ माधवाच्या ठिकाणी प्रभू आले, द्वारकेत आले, द्वारकेत सगळ्यांनी स्वागत केलं आणि विधिवत भगवंताचा विवाह रुक्मिणीशी मूळ माधव नामक तीर्थावर झाला. आणि त्या विवाहानंतरची जी कथा आहे ती कथा आपल्याला उद्या. ही कन्या सगुणा गुणानृपवरा कोणास मी देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. सुलग्न सावधान, सुमुहूर्त सावधान, कुलदेवता चिंतन सावधान, ग्रामदेवता चिंतन सावधान.
स्वर्गवासी बबनराव उर्फ बाप्पू बोरसे यांच्या समाजकार्य परिसरातील नागरिकांना ज्ञान देत त्यांच्या समाजकार्याची आठवण आणि प्रेरणा नियमित राहावी यासाठी त्यांचे स्मारक बोरसेवाडी येथे बांधण्यात आले आहे. या प्रसंगी युवा नेते राहुल राजळे, पारगावकर सर आदींसह ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती केली. राजेंद्र बोरसे, विजय चितळे, सरपंच सोपान बोरसे आदींनी मान्यवरांचे स्वागत देखील केले.
प्रभु तुम्हारी शरण.
प्रभु तुम्हारी.
राधे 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 रटो चले आएंगे बिहारी. राधे राधे आएंगे बिहारी. राधा मेरी गंगा को धार है बिहारी. राधा मेरी गंगा को धार है बिहारी. राधे राधे रटो चले आएंगे बिहारी. राधे राधे.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.